ipl 2025. मित्रांनो, 22 मार्च पासून आयपीएल 2025 ला सुरुवात होणार आहे. तर आयपीएलचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये मुंबई इंडियन्सचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर मग मुंबई इंडियन्सचे चाहते आपल्या महाराष्ट्रात भरपूर आहेत. तर मुंबई इंडियन्सचे फॅन असाल आपण तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई इंडियन्स ही एक सक्सेसफुल फ्रँचायझी आहे. मुंबई इंडियन्सने आतापर्यंत पाच वेळा आयपीएलच्या विजेतेपद पटकावले आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूया मुंबई इंडियन्सचे सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत आणि कोणासोबत. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सचा पहिला सामना हा या आयपीएलचा ई क्लासिको असे बोलतात. मुंबई इंडियन्सचा पहिला सामना हा 23 मार्च रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स या दोन्ही टीममध्ये खेळला जाणार आहे. हा या आयपीएलचा हाय व्होल्टेज सामना असणार आहे. नंतर मुंबई इंडियन्सचा दुसरा सामना 29 मार्च रोजी गुजरात टायटन्स विरुद्ध होणार आहे. तर मुंबई इंडियन्सचा तिसरा सामना 31 मार्च रोजी कोलकाता नाईट रायडर्स सोबत होणार आहे. नंतर 4 एप्रिलला लखनौ सुपर जायंट्स सोबत, नंतर 7 एप्रिलला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर सोबत, 13 एप्रिलला मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स या दोन टीममध्ये होणार आहे. नंतर 17 एप्रिलला मुंबई इंडियन्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद या दोन टीममध्ये होणार आहे. नंतर 20 एप्रिलला मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स या दोन टीममध्ये होणार आहे. नंतर 23 एप्रिलला मुंबई इंडियन्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद हा सामना होणार आहे. नंतर 27 एप्रिलला मुंबई इंडियन्स विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स या दोन टीममध्ये होणार आहे. तर 1 मेला मुंबई इंडियन्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स या दोन टीममध्ये हा सामना खेळला जाणार आहे. नंतर मुंबई इंडियन्स विरुद्ध गुजरात टायटन्स हा सामना 6 मे रोजी खेळला जाणार आहे. नंतर 11 मे रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध पंजाब किंग्स या दोन टीममध्ये होणार आहे. तर 15 मे रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स या दोन टीमामध्ये हा सामना खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, असे असणार आहे मुंबई इंडियन्सचे वेळापत्रक. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम यावर्षी आयपीएल जिंकेल का? आपला सहावा किताब जिंकेल का? तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पांड्या हा असणार आहे. त्यामुळे मुंबई इंडियन्सचे आणि रोहित शर्माचे जे चाहते आहेत ते बऱ्याच प्रमाणात नाराज आहेत. तर आपणास काय वाटते, हार्दिक पांड्याने त्याच्या टीमने यावर्षी आयपीएल जिंकावा का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत.